मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता खूप चिडते. ती आता अभि आणि अनघाला सुनावत असते की तुम्ही दोघे बाहेर गेलात, इथे मुलीची काळजी नाही, तिला एकशे एक ताप होता, ती पूर्णपणे लाल पडली होती, नाईलाजाने मला अरुंधतीला फोन करावा लागला. अभि आता म्हणतो, अगं आईला फोन करायची काय गरज होती, मी तुला जाता जाता सांगून गेलो होतो ना आजी की काही झालं तर मला कॉल कर म्हणून, आणि आप्पांचं चेकअप करणंही तितकंच गरजेचं होतं, मग मी तरी काय करू. त्यावरती आता कांचन म्हणते, तुम्ही सारखं कारणच शोधत बसा. अभि म्हणतो, अनघाचं माहीत नाही पण मी नक्कीच आलो असतो अगं आजी. वरती अनघा म्हणते, अभि हे बघ, मी काय हौस होती म्हणून तिकडे गेले नव्हते, महत्त्वाचंच काम होतं आणि आजीने मला कॉल केला असताना तर मी नक्कीच आले असते. माझ्या मुलीच्या बाबतीत मी जबाबदारी नेहमी घेते. आता तू उद्या कॅनडाला निघून गेल्यानंतर इकडे जानकीला काही झालं तर तसाही तूच मला दोष देणार का? त्यावरती आता अभि म्हणतो, अनघा मी तुला दोष देत नाहीये, पण आता मी तुझ्याशी बोलणार सुद्धा नाही काही, असं म्हणून तो अनघाबरोबर बोलण्याचंच टाळतो. तेव्हा कांचन त्या दोघांना गप्प करत म्हणते, अरे तुम्हाला किती वेळा कॉल केले पण तुम्हीही कॉल उचलला नाही. जानकी माझी पंती आहे, तिच्या बाबतीत काय करायचं, कोणता निर्णय घ्यायचा हे फक्त मीच पाहणार. अरे पण तुमच्या वागण्याला काही धर्मंद आहे की नाही? तुम्ही काय बोलता एकमेकांबरोबर, कसं वागता, नुसतं बेभरोशासारखं. आता अरुंधतीचं कौतुक करत कांचन सांगते, अरे मी अरुंधतीला जेव्हा कॉल केला ना अभि, तेव्हा ती हातातील सर्व कामं सोडून आपल्या नातीसाठी इकडे धावत आली, दिवसभर तिच्याबरोबर होती, डॉक्टरांना बोलवलं आणि त्याचबरोबर जानकीला तिनेच शांत केलं, तिनेच बरं केलं. अरे तुम्ही बेभरोशाचे आहात तुमच्या मुलीच्या बाबतीत, आणि आमच्या तरी अशा काय अपेक्षा असतात रे, त्या तुम्ही पूर्ण करू शकत नाही, वेळेवर हजर राहावं, आमची काळजी घ्यावी एवढंच ना. आता आप्पा हे कांचनला शांत करत म्हणतात, अगं तू एवढी का चिडते मला कळतच नाही, आता सर्व झालं ना व्यवस्थित. त्यावरती कांचन म्हणते, अहो तुम्ही तर बोलूच नका, अरुंधतीने घर सोडून एक दीड वर्ष झाली आहेत, तरीही तिची आपल्याला गरज भासते, मग तुमचा तरी काय उपयोग आहे, असं म्हणून ती आप्पांना देखील सुनावते. आता कांचन म्हणते की अरुंधतीची सारखी सारखी आपल्याला गरज भासते हे कशासाठी, तिला तिचा संसार नाही का, असं म्हणून ती अभि आणि अनघाला सुनावते आणि यशला म्हणते, मलाही तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे, आणि जर तुला असं वाटत असेल की तू त्या आरोहीबरोबर लग्न करावं, तिच्याबरोबर लग्न करायचं आहे, तर माझी एक अट आहे. तेव्हा हे ऐकता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. आप्पा कांचनला म्हणतात, अगं तू त्याला अशी का म्हणतेस, त्यांच्या सुखाच्या आड का येतेस? त्यावरती कांचन म्हणते, तुम्ही गप्प बसा हो, मी कुणाच्या सुखाच्या आड येत नाहीये, मला फक्त एकच म्हणायचंय, ते म्हणजे जर यशला त्या मुलीबरोबर लग्न करायचं असेल तर माझी अट मान्य करावीच लागेल, ती म्हणजे तिने एक दिवस माझ्याबरोबर राहायचं. मला या घरात नुसता गोंधळ नको आहे. आणि अनघाचं अभिचं काय झालं, ईशाचं काय झालं तुम्हाला माहीत असेल, परंतु एकच गोष्ट, त्या मुलीने माझ्याबरोबर दिवसभर राहायचं आणि मी जी तिला कामं सांगेल ती तिने कामं करायची. जर त्या कामामध्ये पास झाली तर ठीक आहे, नाही तर मग आरोहीचा विषय कायमचा सोडून द्यायचा, अशी ती यशला अट घालते. यश म्हणतो ठीक आहे, आरोहीबरोबर माझीसुद्धा परीक्षा असेल, आता आम्ही या परीक्षेत दोघेही उतरू, संसार आमच्या दोघांचा आहे. जर तुला ही अट मान्य नसेल तर तू तुझ्या जागी ठीक आहे, मी माझ्या जागी ठीक आहे, मला जे करायचं ते मी करणारच. म्हणून आजीची अट मान्य करून तो तेथून जातो. कांचन त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आशू आणि नितीन हे दोघेही घरी येतात तेव्हा आता आशू सारखा लगेच मनूला आवाज देऊ लागतो आणि अरुंधतीला देखील. त्या दोघीही आता घरात नसल्यामुळे त्याला खूप टेन्शन येतं. नितीन म्हणतो जरा शांत राहा, पण आशू ऐकायला तयारच नसतो. तेवढ्यातच तेथे आता आरोही आणि त्याचबरोबर अनिश हे दोघेही येतात. त्या दोघांनाही आता आशू विचारू लागतो की काय झालं, तुम्ही इथे घरी होतात, अरुंधती आणि मनू अजून आल्या नाहीत का? ते ते दोघेही म्हणतात की नाही आल्या अजून दोघीही पण. मग आता अनिश म्हणतो मी तर ईशाबरोबर गेलो होतो, तिच्या कामासाठी एखादी छानशी जागा पाहायची होती म्हणून, पण ईशासुद्धा ना सारखी हट्ट करत असते, नुसती महागडी आणि एखाद्या मोठ्या एरियामध्ये तिला जागा हवी आहे, असं कुठे चालतं का? आपल्या बजेटमध्ये घ्यायची तर. ईशा ना अशीच करत असते. चाचू तुम्हीसुद्धा तिला डोक्यावर चढवून ठेवले, तुम्ही का तिला मदत करताय मला कळतच नाही आहे. त्यावरती आता आशू खूपच चिडतो. अगोदरच त्याच्या डोक्यात आता अरुंधतीबद्दल राग असतो की ती मनूला नक्की कुठे घेऊन गेली असेल. आता त्याच गोष्टीचा राग हा आशू अनिशवर काढतो आणि म्हणतो अरे मी एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय ते कशासाठी, काही विचार करून नसेल केलं का? अगोदर माझ्याकडे तुम्ही मदत मागायला येता, मदत केली आणि जर तुम्हाला चांगल्या चार गोष्टी सांगितल्या तर मग तुम्हाला वाईट वाटतं, असं का? अरे मी काही मूर्ख आहे का? असं म्हणून आता तो खूपच चिडतो. अनिशला त्याबद्दल खूप वाईट वाटतं. नितीन म्हणतो अरे आशू जरा शांत राहा, अनिश काय म्हणतोय? आशू म्हणतो हो बरोबर आहे, पण अरे त्याचं चुकलंच ना, मी आता कोणता विषय घेतोय मनूचा, त्याचं काय चाललंय ईशाबद्दल. ईशावर जरा याने विश्वास ठेवला तर कुठे काय बिघडतं. मी याला म्हणतोय ना की ती करेल काहीतरी, मी काहीतरी विचार करूनच तिला पैसे दिले असतील ना, मग तो एवढा का चिडतोय मला कळतच नाही, माझी मनू हरवलीये. त्यावरती नितीन आता आशूला म्हणतो तू कुठलाही विषय कुठेही नेतोय, अरे तो ईशाबद्दल बोलत होता आणि तू त्याच्यावरच चिडतोस. तेव्हा आता आशू त्याला सॉरी म्हणतो. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि म्हणते की अहो मला माफ करा हा, मी अचानक जानकीला ताप आला म्हणून देशमुखांकडे गेले, अहो तिला खरंच खूप ताप होता, डॉक्टरांना बोलवलं, त्यानंतर त्यावेळी आशूची नजर सारखी आता मनूला शोधत असते, परंतु मनू तेथे नसल्यामुळे तो विचारतो, मनू कुठे आहे? अरुंधती म्हणते, अहो मी आत्ता तिच्या स्कूलजवळ गेले तेव्हा मला समजलं की तिचे पालक तिला घेऊन गेले आहेत, मग मला वाटलं तुम्ही घेऊन आला असाल. आता आशू हा पूर्णपणे कोलमडून जातो. तो म्हणतो, मलाही तसंच सांगण्यात आलं, तिची आई आली आणि तिला घेऊन गेली असं म्हणून आशू आता खाली चक्कर येऊनच पडतो. तेव्हा सर्वजण त्याला सावरतात आणि आरोही पटकन त्याला पाणी देते. तो पाणी घेत नाही. तो आता अरुंधतीला म्हणतो, अरुंधती खरंच मनू तुझ्याबरोबर नाही आहे का? अगं मलाही असं सांगण्यात आलं. त्यावरती अरुंधती म्हणते, नाही हो, माझ्या बरोबर खरंच नाही आहे. आता तो खूपच चिडतो आणि म्हणतो, मी तुम्हा सर्वांना सांगत होतो माझ्यावर जरा विश्वास ठेवा, तिला येणारे ते फुलांचे बुके, त्याचबरोबर त्या चिठ्ठ्या, ब्लँक कॉल, हे नक्की काय होतं? पूर्वसूचना होती, आपल्या मनूला कुणीतरी गायब केलंय, तुम्हाला कळतंय का काही? असं म्हणून तो बेजबाबदार आणि मनूची काळजी नसणार आहे असं अरुंधतीला बोलतो. तेव्हा अरुंधतीला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. ती म्हणते, बापरे, मग मनू कुठे गेली असेल? सर्वांना आता आशूवर विश्वास बसायला लागतो की आपल्या मनूला कुणीतरी पळवून नेलंय. तो आता अरुंधतीलाच खूप बोलतो आणि म्हणतो, तू बेजबाबदार आहेस, मी तुला म्हटलं होतं की मनूवर कुणीतरी लक्ष ठेवून आहे, परंतु तू सर्व माझं बोलणं लाईटली घेतलं आणि तिला त्या डे केअरमध्ये टाकलंस. आता पाहिलं ना तुझ्या एका चुकीमुळे काय होऊन बसलं. त्यावरती नितीन म्हणतो, आशू प्लीज, अरे तिलाही माहीत नव्हतं, तू तिला बोलू नकोस रे, अरे आपण पोलीस स्टेशनमध्ये अगोदर जाऊन कंप्लेंट करूयात. त्यावरती आशू म्हणतो, मनू माझी मुलगी नाही पण मुलीपेक्षा जास्त आहे, चोवीस तासाच्या आतमध्ये जर ती सापडली नाही तर मिसिंगची कंप्लेंट घेतील, अन्यथा नाही, आणि ती आपल्याकडे पुन्हा येणार नाही. तुला कळतंय का माझा म्हणण्याचा अर्थ? तेव्हा हो असं नितीन म्हणतो. त्यावरती अरुंधती रडतच म्हणते, हो आपण आता मनूला शोधायला हवं, आपण आपल्या स्वार्थाचा विचार करून कसं चालेल? त्यावरती आशू म्हणतो, स्वार्थाचा विचार तू करतेस अरुंधती, आता आपल्यामध्ये वाद होतील म्हणून मला कोणता विषय आता घ्यायचाच नाहीये. एकच गोष्ट लक्षात ठेव, मनू आता आपली प्रायोरिटी आहे. मला माहिती आहे माझ्या एवढंच तुला वाईट वाटतंय मनूबद्दल, तुझ्याकडून चूक झाली ती तू मान्य केलीस, पण आता मला माहिती आहे मनूला नक्की कुठे शोधायचं, कुणीही पोलिसांकडे जायचं नाही, नाहीतर मनू आपल्यापासून कायमची दुरावेल. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे तुझा फोन स्वतःजवळ ठेव आणि चुकीचं असं कोणतंही पाऊल उचलू नकोस तू, तुझी तेवढीच काळजी आहे असं म्हणून तो आता नितीन आणि त्याचबरोबर अनिशला बरोबर घेतो आणि जायला निघतो. त्यावेळी आता अरुंधती खूप रडत असते. आरोही आता तिच्याजवळ थांबते. तेव्हा अरुंधतीला काय करावं काय बोलावं हे सुचत नाही. दुसरीकडे अभि आणि अनघा हे दोघेही समोरासमोर येतात. अभि आता अनघाला म्हणतो, अगं जानकीचा ताप उतरलाय, आता तिला काहीतरी खायला दे, कारण ताप आल्यानंतर अशक्तपणा असतो ना, मग उद्या अजून अशक्तपणा यायला नको म्हणून म्हणतीये. तेव्हा अनघा म्हणते, ती आता झोपलीये, मी नंतर पाहते.
अभि म्हणतो, अगं ती मध्यरात्री उठेल, रात्री उठावं लागेल आणि तुला जागं राहावं लागेल मग. त्यावर ती आता अनघा म्हणते, राहील मी जागी आहे, मला सवय, तू कॅनडाला गेल्यानंतर मलाच हे करावं लागणार आहे ना. त्यावरती आता अभि म्हणतो की अनघा प्लीज सारखी ती आठवण करून देत जाऊ नकोस, काय वाटतं मी जबाबदारी घेऊ शकत नाही का? त्यावरती अनघा म्हणते, तू तर घेऊच शकतो रे, मगाशी सर्वांसमोर मला सुनावलं ते की मी काहीच करू शकत नाही. तेव्हा तो म्हणतो, मला तसं म्हणायचं नाही, मी जे काही एवढे कष्ट करतोय ना ते माझ्या जानकीसाठी, म्हणजे मी तिचा भविष्यकाळ सुरक्षित राहावा आणि तिला सर्व काही मिळावं यासाठी. कारण आजकाल कसं आहे ना, जर मुलांना काही मिळालं नाही तर ते आईवडिलांना दोष देऊन बसतात, म्हणूनच तिला काही कमी पडावं नाही यासाठी मी जास्त पैसे कमवण्यासाठी कॅनडाला चाललोय. तू तिच्या वर्तमानाची काळजी घे, मी तिच्या भविष्याची घेतो. झालं तर मग ही इथे राहून डोकेफोड करण्यापेक्षा तिकडे जाणं बरं आहे, आपल्या दोघांनाही स्पेस मिळेल. त्यावरती अनघा म्हणते, एवढ्या लवकर तू आपल्या प्रेमाबद्दल हार मानलीस का? तो म्हणतो, आता तू मला गोंधळात टाकू नकोस हा अनघा, आपल्यामध्ये आता काय संबंध आहे तुला तर माहीत आहे. माझ्या चुकीनंतर साधं तू माझ्याकडे पाहत पण नाहीस. आता ती पुढे म्हणते, मी खूप एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अभि विचारतो, कोणता निर्णय? आणि तो तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया आता मनूला घेऊन घरी येते. त्यावरती आशू म्हणतो, मनू बाळा तू कुठे गेली होतीस? तेव्हा आता माया म्हणते की तिला झोप आली असेल. त्यावरती आशू रागातच म्हणतो, तुम्ही आमची झोप उडवली त्याचं काय मग? नितीन म्हणतो, तुम्हाला कसं माहीत की तिच्या घरचा पत्ता हाच आहे म्हणून? त्यावरती ती म्हणते, तुम्ही कोण? नितीन म्हणतो, मी जो प्रश्न विचारलाय ना तो सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, असं म्हणून तो मायाची बोलती बंद करतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.